नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. साधारण आठ ते नऊ तारखेच्या दरम्यान केज तालुक्यातील मसाजोग येथील सलग तीन टर्म सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही हत्या पवन ऊर्जे प्रकल्प पवन ऊर्जा प्रकल्पा प्रकल्पावर जे खंडणीखोर आहेत त्यांनी ते सतत येऊन दाबदडपशाही करत होते, हे मिटावं यासाठी मध्यस्थी केली म्हणून संतोष देशमुख यांचं केजच्या ते केजहून गावाकडे धारूरहून एक धारूरला एका कामासाठी गेले होते. तेथून ते केजहून मसाजोगकडे येत असताना केजच्या थोडं पुढं त्यांचं वाहन गेल्यानंतर त्यांचं वाहन अडवून त्यांना अपहरणकर्त्यांनी त्यांच्या वाहनात बसवून त्यांना बेदम मारहाण करून अगदी त्यांच्या अंगावर नाचून त्यांची हत्या केली. हत्या केल्यानंतर तेथेच ते थांबले नाही, तर त्यांनी त्यांचे दोन्ही डोळे लायटरने जाळले. अशा निकृर कर्मा अपराध्यांपैकी चौघांना आतापर्यंत अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. सध्या सीआयडीकडे हा तपास वर्ग करण्यात आला असून आज सीआयडीचे वरिष्ठ अधिकारी यांनी बीड येथे जवळपास चार तास या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतली आणि आता थोड्या वेळापूर्वी ते मसाजोग येथे जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांचे जबाब घेत आहे.
एलसीबी काय करते बीडची?
पोलिसांच्या बदल्या होतात लगेच. मर्डरचा तपास करायला गेलेला अधिकारी दुसऱ्या दिवशी सकाळी बदली केला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी.
सगळे लोक मला विचारतात की आपल्या बीड जिल्ह्यातलं पोलीस कोण कंट्रोल करत आहे.
वाल्मिक नाहीये, या वाल्मिकचा बाप कोण आहे?
तरी पोलीस जातात त्याच्याकडे, पोलीस स्टेशन मध्ये जायची गरज नाही.
आणि मारेकरी बिनधास्त राहतायत, खातायत, पितायत, मौज मजा करतायत.
ते आज परिस्थिती माझ्या आणि माझ्या कुटुंबावर आहे, ती दुसऱ्या कोणावर नसून. म्हणून मी एवढंच सांगते की जो मेन सूत्रधार आहे तुम्ही त्याला लवकरात लवकर तुमच्या ताब्यात घ्या.
आणि जो मास्टर माइंड आहे त्यांना आरोप म्हणजे त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
या क्रूर हत्ये प्रकरण हत्ये प्रकरणाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशभरात उमटले आहे. नेमकं या प्रकरणात म्हणजे खंडणी प्रकरण ज्याच्यावर गुन्हा नोंद आहे हा वाल्मिक कराड हाच या हत्येचा सूत्रधार आहे की काय आहे की नाही याचा अजून पोलिसांनी स्पष्टपणे खुलासा केलेला नाही. मात्र मसाजोग परिसर परिसरच नव्हे तर पूर्ण बीड जिल्ह्यातील लोकां लोकांचं या प्रकरणाचा मास्टर माइंड हा वाल्मिक कराडच आहे असं म्हणणं आहे. हा वाल्मिक कराड विद्यमान मंत्री आदरणीय धनंजय मुंडे यांचा उजवा हात म्हणून समजला जातो आणि त्याच्या त्याने अशी अनेक प्रकरणं घडवून आणली आहेत असंही म्हणणं आहे. बीड जिल्ह्यात नेमकं चालतं काय, कोणाचं राज्य चालतं हा प्रश्न आहे. त्यामुळंच उद्या बीड बीडमध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी मोर्चा निघणार आहे. या मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शरदचंद्रजी पवार, विधानसभेतील राष्ट्रवादी पक्षाचे गटनेते जितेंद्र आव्हाड, मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेक दिग्गज नेतेही उपस्थित राहणार आहेत. सध्या तर समाज कार्यकर्त्या म्हणून ज्यांची ओळख महाराष्ट्राला आहे अशा या अंजली दमानिया यांनी दोन दिवसापूर्वी मसाजोग आणि बीड येथे भेट दिली. त्यानंतर त्यांनी जे प्रकरण बाहेर काढली आहेत त्यामुळं तर बीड पोलीस बीड जिल्हा पोलीस दलाचे फार लक्तर निघाली आहे आणि जिल्हा प्रशासनालाही मान खाली घालावी लागेल अशी स्थिती आहे. मग आता नेमकं पुढं काय होतं याकडं सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील जागजी येथील एन व्ही पी शुगर या गुळ पावडर कारखान्याने चालू हंगामात पन्नास हजार टनापेक्षाही जास्त ऊस गाळप केला आहे. ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही अगदी वेळेवर पंधरा दिवस भरण्याच्या अगोदर एक दिवस पेमेंट पण हा कारखाना देत असतो. या सर्व जो सुरळीत असा ऊस गाळप हंगाम सुरू आहे त्याबद्दल कारखान्याचे चेअरमन नानासाहेब उर्फ बालाजी व्यंकटराव पाटील यांनी सर्व कर्मचारी, ऊसतोड मजूर, ऊस वाहतूक वाहनधारक आणि चालक यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना धन्यवाद पण दिले आहे. इकडं कळंब तालुक्यातील जवळा शिवारात हातलाई शुगर या गुळ पावडर निर्मिती उद्योगानं परवा बॉयलर पेटवला आणि काल मोळी पण टाकण्याचा कार्यक्रम झाला. हा कारखाना <clears throat> चाचणी गणित हंगामात किमान चाळीस ते पन्नास हजार मेट्रिक टन ऊसाचं गाळप करील अशी माहिती कारखान्यांच्या सूत्रांनी दिली आहे.
काल नाताळ होता आणि <clears throat> नाताळाच्या सुट्ट्या सलग पाच दिवस, पाच ते सहा दिवस आहेत. त्यामुळं साहजिकच भाविकांनी <clears throat> राज्यातील सर्व प्रमुख मंदिराचं दर्शन दर्शनाला मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. त्यामुळंच ही होणाऱ्या भाविकांच्या या गर्दीमुळं तुळजाभवानी मंदिर संस्थांना तुळजाभवानीचं मंदिर कालपासून बावीस तास उघडं ठेवण्या ठेवण्याचा निर्णय घेतला असून हे मंदिर एकतीस डिसेंबरपर्यंत बावीस तास भाविकांना दर्शनासाठी उघडं राहणार. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.